सर, नुकतंच नगर परिषदेचं आरक्षण सोडत झाली आहे आणि वणीमध्ये महिला, आदिवासी राखीव, अनुसूचित जमात जाती राखीव असं आलेलं आहे. त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
निवडणूक आयोगानं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर केल्या. त्यातही वणी नगर परिषद अध्यक्षपद अनुसूचित जमाती महिलासाठी आरक्षित झालं. खरं तर आनंद या गोष्टीचा आहे की अनेक वर्षानंतर अनुसूचित जमातीच्या महिलेला संधी प्राप्त होत आहे. निश्चितपणे नगर परिषदचं आरक्षण तयार असलं तरी एका आदिवासी समाजाच्या महिलेला यावेळी या शहराचं पहिला महिला नगराध्यक्ष आदिवासी समाजाची होणार आहे. आम्ही भारतीय जनता पार्टी नेहमी सर्व जाती धर्माचा आदर करून केवळ आरक्षण म्हणून आरक्षणाच्या बाहेर जाऊनही आम्ही इतर बरेच ठिकाणी SC समाजाला, ST समाजाला न्याय देण्याचा आमचा प्रयत्न असतो. आता नगर परिषद जेव्हा निवडणुका अल्पावधीत आता जसं साधारणतः महिन्याभरात निवडणुका बिगुल वाजणार आहे. आज नगराध्यक्षाची 6 तारखेला मुंबईच्या मंत्रालयात निवड झाल्यानंतर ईश्वर चिठ्ठीनं आणि आज वणी शहरात तहसीलदार SDOच्या उपस्थितीत प्रभात आरक्षणाचे आज चिठ्ठी ईश्वर चिठ्ठीनं त्याचे आरक्षण जाहीर झालं. ते आरक्षण अतिशय चांगल्या पद्धतीनं जाहीर झालं. म्हणून येणाऱ्या काळात निश्चितपणे जनता जनार्दनाच्या आशीर्वादानं या वणी शहराचा आम्ही मागच्या 10 वर्षात केला विकास या सर्व परिस्थिती पाहता पुन्हा वणी शहराचा नगराध्यक्ष जरी अनुसूचित जमातीची महिला विराजमान असली ती भाजपचीच होणार आहे, याबद्दल निश्चितपणे आमच्या मनात कोणती शंका राहणार नाही.
सर, काही चर्चा आहे की उमेदवार आउटसोर्स करावा लागेल, बाहेरून आणावा लागेल. भाजपमध्ये किंवा इतर कुठल्याही पक्षामध्ये या प्रकारच्या उमेदवाराची कमतरता आहे, त्याबद्दल तुम्ही काय म्हणाल सर?
अशी काही परिस्थिती नाही. अनुसूचित जमातीची अनेक महिला आजही भाजपमध्ये आहे, भाजपमध्ये संपर्कात आहे. मागच्या वेळी 2 महिला अनुसूचित जमातीच्या महिला नगरसेविका होत्या, भाजपच्या होत्या. म्हणजे अशी उमेदवार आहेत करायची नाही. या शहरात अतिशय म्हणजे सुजाण महिला, अनुसूचित जमातीच्या महिला आजही कार्यरत आहे. सामाजिक क्षेत्रात असणाऱ्या महिला, आर्थिक क्षेत्रात असणाऱ्या महिला आज निश्चितपणे या निवडणुकीच्या माध्यमातून आपलं नशीब आजमावणार आहे. उमेदवाराची वनवा नाही आणि उमेदवार फार मोठ्या प्रमाणात अनुसूचित जमातीच्या महिला, ते अशी ते सुशिक्षित असलेल्या महिला फार मोठ्या प्रमाणात सर्व पक्ष उपलब्ध आहे. आणि भारतीय जनता पार्टीनं नेहमी अनुसूचित जमातीला, आदिवासीला, अनुसूचित जातीला प्राधान्य दिलं आहे. मी पहिलेच मला सांगितलं की आज सर्वात जास्त संपूर्ण भारतात सर्वात जास्त खासदार असले ST प्रभागाचे तर भाजपमध्ये आहे, सर्वात जास्त आमदार असले तर ते भाजपमध्येच आहे, जिल्हा परिषद सदस्य भाजपमध्ये आहे. केवळ राजकीय क्षेत्राच्या बाहेर जाऊन सुद्धा आपण त्यांना संधी दिली आहे. आता राजकीय रिझर्वेशन असल्यामुळे निश्चितपणे हे चांगली सुशिक्षित सुजाण महिला या शहराची नगराध्यक्ष अनुसूचित जमातीची बनणार आहे.
सर, या निवडणुकीमध्ये एकजुटता किती दिसणार आहे भाजपची सर?
भाजपमध्ये एकजूट तसं आहे, गटबाजी कधीच नव्हती, पुढे राहणार नाही. कारण की जोपर्यंत सीटासाठी उमेदवारासाठी निश्चितपणे आपापल्या पद्धतीनं प्रयत्न असतो आहे. पण एकदा निवडणुकीला जाहीर झाल्यानंतर, एकदा सीट आरक्षण झाल्यानंतर आणि एक पुन्हा एक संघपणे भाजप उभी राहते. पक्षानं दिलेला उमेदवार आमच्यासाठी भाजपचा झेंडा, भाजपचा अजेंडा आणि भाजपचं चिन्ह हे प्रत्येक प्रामाणिक कार्यकर्त्यासाठी महत्त्वाचं आहे. त्यामुळे गटबाजी राहणार नाही, किंतु नाही परंतु नाही. पक्ष जो उमेदवार देईल तो उमेदवाराला भारतीय जनता पक्ष सर्व स्तरातील कार्यकर्ते तन्मन धनाने आपली मेहनत, आपला परिश्रम देऊन त्यांना निवडून आणण्याचा प्रयत्न करणार आणि 100% निवडून येणार आहे.
म्हणजे गटबाजीची शक्यता तुम्ही फेटाळताय सर?
बिलकुल गटबाजी नाही, गटबाजीचा विषय राहत नाही. यापूर्वी नगर परिषद इलेक्शन झालं असं नव्हतं, नाही ना, गटबाजी राहत नाही, ते चर्चा असते. प्रत्येक निवडणुकीमध्ये प्रत्येक आपापल्या पद्धतीचा प्रयत्न असतो, त्याला गटबाजी म्हणता येत नाही. एकदा पक्षानं उमेदवार दिल्यानंतर सर्वजण पक्षाचा आदेश शिरसावंद म्हणून दिलेल्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी सर्वजण प्रयत्नशील असतात आणि भाजपमध्ये तेच होणार आहे. गटबाजीला प्राधान्य किंवा तारा भाजपमध्ये कधीच राहत नाही.
तुम्ही नुकतीच नवीन टीम घोषित केलेली आहे व त्या टीमची पहिली परीक्षा आता नगरपालिका निवडणूक आहे, नंतर जिल्हा परिषद आहे सर.
खरं तर हे
हे तुमची नवीन टीमबद्दल तुम्हाला किती आशा आहे सर?
खरं तर वणी भाजपाची नवीन कार्यकारिणी, नवीन शहराध्यक्ष ॲडव्होकेट निलेश चौधरीच्या रूपानं एक चांगलं नेतृत्व या शहरात भाजपच्या जनता पार्टीला मिळालं. भारतीय जनता पार्टीचं काम पूर्वीपासून या शहरात चांगल्या पद्धतीने आहे. खरं तर 2014ची विधानसभा निवडणूक पहा, लोकसभा पहा, 2019ची विधानसभा पहा आणि आता मी जरी पराभव झालो असलो, याही विधानसभा 2024च्या विधानसभेत या शहरानं जवळपास 5-6 हजार मताची लीड दिली आहे. त्यामुळे शहरात भाजपचं संघटना काम अतिशय चांगल्या पद्धतीने आहे. माजी अध्यक्ष सीताजी पोटदुते होते शहर भाजपचे अध्यक्ष, त्यांनी चांगलं काम केलं. आता ॲडव्होकेट निलेशजी चौधरी एक तरुण उमदं व्यक्तिमत्व आहे, सुजाण व्यक्तिमत्व आहे, सर्वांना सोबत जाऊन जाणारं व्यक्तिमत्व आहे आणि चांगली टीम सर्व स्तरातील, म्हणजे असा कोणताही कार्यकर्ता सुटणार नाही, सर्व स्तरातील कार्यकर्त्यांना सोबत घेऊन एक चांगली टीम शहराची बनवली आहे आणि निलेशजी चौधरी शहर अध्यक्ष आहे, त्यांच्या नेतृत्वात निश्चितपणे वणी शहरात भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष निवडून येणार आहे.
यापूर्वी नगरपालिकेमध्ये प्रशासक राजाच्या पूर्वी तुमचीच सत्ता होती सर. जनतेपुढे तुम्ही कुठलं काम घेऊन जाणार? जनतेची काही नाराजी असू शकते, जनतेला काही म्हणायचं असू शकते तुम्हाला?
खरं तर तुम्ही पाहता 2016पासून तर 21पर्यंत 5 वर्ष या शहरात भारतीय जनता पार्टीची एकाच सत्ता होती.
5 वर्षात या शहराचा विकास, शहरातले रस्ते, सर्व रस्ते सिमेंट रस्ते, जवळपास 99-90% सिमेंट रस्ते झाले. शहराचा विकास झाला. नाल्या असेल, रस्ते असेल, रस्त्याच्या बाजूला पेवरलात असेल, चांगले उद्यान असेल आणि सोलर हायमास्ट लाईट असेल, सर्व स्तराचा विकास झाला. शेवटचं होतं पिण्याचा पाण्याचा प्रश्न होते. पूर्वी टँकरनं पाणी वणी शहरात होतं, परंतु नगराध्यक्ष भाजपची सत्ता आली त्यानंतर आपण वर्धा नदीवरून रांजणाबुर्ती येथून स्पेशल विशेष बाब म्हणून पाणी वणी शहरात पोहोचवलं. डिस्ट्रीब्युट यंत्रणा, इतर यंत्रणासाठी आता नव्यानं अमृत योजनेमध्ये 1 कोटी 40 लाख रुपयाची नवीन योजना माझ्या आदरासाठी, मी आमदार असल्यामुळे माझ्या आदर विनंतीवरून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, त्यावेळी उपमुख्यमंत्री होते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी वणी शहराला अमृत योजना टप्पा 2मध्ये 140 योजना मंजूर केली. त्याचं काम सुरू आहे. त्या योजनेच्या माध्यमातून रांजणाबुर्ती येथे बंधारा, इनवेल, जाटवेल, त्याशिवाय वर्धा पहिले जे जुनी योजना होती, वर्धा धरणावरून विशेष पाईपच्या माध्यमातून, नाल्याच्या, नदीच्या नाही, पाईपलाईनच्या माध्यमातून डायरेक्ट फिल्टर प्लॅन्टमधून पाणी, नवीन फिल्टर प्लॅन्ट, नवीन सहा ओव्हरहेड टँक, या पद्धतीनं येत्या भविष्यात योजना पूर्णत्वास जाण्यासाठी साधारणतः 2 ते 2.5 वर्ष लागते. जेव्हा 2-2.5 वर्षानंतर योजना पूर्णत्वास जाईल, 24 तास वणीकरांना पिण्याचं शुद्ध पाणी 24/7 पाणीसुद्धा मिळणार आहे. आणि आमची या तर म्हणजे आता या 5 वर्षातील आता मागच्या 3 वर्षापासून प्रशासन चालू आहे. भविष्यात आमचं उद्दिष्ट आहे या शहराचं शिक्षण व्यवस्था आणि शहरातलं आरोग्याची साफसफाई, स्वच्छता या दोन तीन बाबतीत पुन्हा जास्त लक्ष देऊन म्हणजे शहर सर्वांनी सुंदर, स्वच्छ, आरोग्यदायी, उद्यानं असलेलं फुललेलं शहर आम्हाला बनवायचं आहे.
सर, गटबाजीबद्दल तुम्हाला काय म्हणत आहे? तुमच्या अजूनही गटबाजी शिल्लक आहे, कारण आमदारकीचा फटका आपल्याला बसलेला आहे सर. गटबाजीमुळे तुम्ही आरोपी लावला तर गटबाजी झालेली आहे. सध्या काय परिस्थिती आहे? पक्षामध्ये काय स्थिती आहे सर?
शेवटी दोन टर्म, 2014 आणि 19 हे दोन टर्म वणीकरांनी, वणी विधानसभा जनतेने मला नेतृत्व दिलं, मला प्रतिनिधी दिलं. मी अतिशय त्यांचा मनापासून आभारी आहे. यावेळी 2024मध्ये आम्ही पराभूत झालो. कुठंतरी उमेदवार म्हणून मी कमी पडलो असेल, आमच्यात काही चुका झाल्या असेल, त्यामुळे लोकांना परिवर्तन पाहिजे असेल, अशा काही कारणामुळे आमचा पराभव झाला. गटबाजीमुळे पराभव झाला असं मी म्हणत नाही. त्याला अनेक कारणं आहे. त्याचं वाटलं स्वतंत्ररित्या म्हणून बोलता येईल त्या विषयाने, परंतु गटबाजीमुळे कोणी विरोधात काम केलं मग असा त्या पराभव होत नाही. निश्चितपणे पक्षामध्ये, प्रत्येक पक्षामध्ये त्या असंतुष्ट आत्मे, असंतुष्ट कार्यकर्ते राहतात. अशा त्या असंतुष्टांनी पक्षाच्या विरोधात जाऊन काम केलं हे सत्य तुम्हाला माहीत आहे, नाकारता येत नाही. परंतु तेवढ त्यांनी एवढे ते पॉवरफुल नाही, त्यांनी बा पक्षाच्या विरोधात काम केलं म्हणून मी पडलो असं नाही. अनेक कारण आहे. पराभवाच्या कारणाची अलग मीमांसा करता येईल, परंतु पराभव होतोय. 80,000 मतं या वणी विधानसभेत जनतेने दिला. मागच्या वेळी मी 28,000 मतं निवडून आलो, त्याहीपेक्षा जास्त मतं यावेळी दिलं. ते विशेष कारण असेल पराभवाचं, परंतु गटबाजीमुळे पराभव झाला असं म्हणत नाही. गटबाजी नाही आहे. पक्षात मात्र ते असंतुष्ट आत्मा आहे. त्यांना लवकर आमदारचं स्वप्न पडत होतं, लवकर मोठा नेता बनणार होतं, असे असंतुष्ट आत्म्यामुळे कदाचित ते त्यांची नाराजी थोडीफार असेल, परंतु गटबाजी हा विषय नव्हता.
आता सर, भाजप एकजूट दिसत आहे या नगरपालिका निवडणुकीमध्ये?
पूर्वी होतं, आत्ता आहे, समोर राहणार आहे. भाजप एकजूटच आहे. भाजप एकसंध आहे, एकजूट आहे. संघटनात्मक कामात नेहमी भाजप कधी गटबाजीचं प्रदर्शन केलं नाही. इतर पक्षात जे एकमेकांचे पाय ओढतात ती स्थिती भाजपमध्ये पूर्वी नव्हती, आत्ता नाही, भविष्यात राहणार नाही. एक हाती सत्ता भाजपची होती, एक हाती सत्ता राहणार आहे. आणि शहराचा विकास केवळ भाजपशिवाय दुसरा कोणी करू शकत नाही. तुम्ही अनेक वर्षापासून वणी शहराचा अभ्यास करा, म्हणून भाजपच या वणी शहराचा विकास होऊ शकते. आणि अनुसूचित जमातीची महिला नगराध्यक्ष होताना निश्चितपणे भारतीय जनता पक्षाचा म्हणून आम्हाला आनंदच होणार आहे. अशी सुशिक्षित महिला या वणी शहराचं नेतृत्व करणार आहे, वणी शहराची पहिली नागरिक म्हणून काम करणार आहे आणि तिच्याच नेतृत्वात या शहराचा विकास होणार आहे. याबद्दल मी या वणीकरांना निश्चितपणे आशा व्यक्त करतो आणि वणीकरांना मी सांगू शकतो आत्मविश्वासाने की विकास फक्त भाजपच करू शकते, भाजपशिवाय दुसरा पर्याय वणीकरांना नाही.
काय अपील कराल सर जनतेला, कारण निवडणुका अगदी तोंडावर येऊन ठेपल्या आहे सर आता.
<clears throat> साधारणतः नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजे जवळपास 1.5 महिन्याच्या आत वणी नगरपरिषद निवडणुका पूर्ण होणार आहे. या आपल्या माध्यमातून मला वणी शहरवासियांना, वणीकर जनतेला फक्त विनंती करतो, आपण उमेदवाराची आम्ही योग्य पद्धतीने देऊ. उमेदवारापेक्षा पक्षनिष्ठेला प्राधान्य द्या, पक्षाला प्राधान्य द्या. देशाचं नेतृत्व प्रधानमंत्री नरेंद्र मोदीच्या हातात अतिशय सुरक्षित आहे. एक विकासाचा महामेरू म्हणून प्रधानमंत्री मोदीचे आहे. या राज्याचं नेतृत्व लोकमिमुत यशस्वी, अतिशय लोकप्रिय असलेला आणि विकासाचा त्याग असलेला, विकासाबद्दल आत्मीयता असलेला माणूस आज महाराष्ट्राचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या रूपाने आहे. देवेंद्रच्या नेतृत्वात, आदरणीय देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वात निश्चितपणे या शहराचा विकास होणार आहे. म्हणून भाजपशिवाय पर्याय नाही. म्हणून आपण वणीकरांना भाजपलाच, भाजपचा जो जो उमेदवार असेल, प्रत्येक वार्डातला उमेदवार असेल, प्रत्येक प्रभागातला असेल आणि शहराचा नगराध्यक्ष म्हणून डायरेक्ट असेल, या सर्व उमेदवारांना निश्चितपणे आपण भाजपला पसंती द्यावी असं मी वणीकरांना अपील करतो, विनंती करतो.